पसार झाली. आज ही निवडणूक बंधूंनो का महत्वाची आहे? दुसरे सुद्धा एक उमेदवार आहेत, वारसदार आहेत, नातू आहेत, चांगली गोष्ट आहे, नातू आहेत. परंतु ह्या नातवाला आज्याकडून कधी लाड तर करून घेतली का, किंवा आज्या आज्याचा कधी ओरडा तर खाल्ला का? हा नातू आज्याच्या सावलीलाच कधी दिसला नाही. नातू म्हणून घेणारे कधी तालुक्याच्या समस्यावर बोलले का? ज्या गणपतराव देशमुखांनी तीन तीन पिढ्याचं नातं जपलं, यांनी मात्र लोकसभेच्या वेळेस असं कुठलं नातं भाजपच्या उमेदवाराशी जपलं की शेकापची सगळी मतं महाविकास आघाडीला पडायच्या ऐवजी महायुतीलाच पडली. आणि वरतून आता आम्हाला टोचणारं बोलणं त्यांनी चालू केलं. असू दे, ज्याचा त्याचा भाग आहे. परंतु तुम्हाला सगळ्याला माहित आहे, हे म्हणायचे काय, दीपक आबांना उमेदवारी दिली की विभागणी होईल, असं होईल, तसं होईल. आता आम्ही म्हणतो अर्धा हिस्सा आम्ही उमे आमचा उमेदवार अर्धा हिस्सा मतं पाडेल आणि पंचवीस टक्क्यात राहिलेली ही दोन दोन आहे. यांना वाटतच नव्हतं, यांना ताकदच समजत नव्हती. गद्दार होता त्याला तर वाटायचं पक्ष म्हणजे इथला मीच आहे. ज्या ज्या वेळेस असं समजायचा ती सभा, ती निवडणूक आणि ती या ठिकाणी मशालीची धग बघितल्यानंतर आता युपी बिहारच काय गुवाहाटीवरून सुद्धा माणसं आणतील ते. परंतु परिस्थिती बंधूंनो अशी आहे, विकासाच्या गप्पा मारता तुम्ही. मला सांगा, तुम्हाला एखाद्या सरकारी अधिकाऱ्याकडे गेलं तर कसं बोलायचं हे आतापर्यंत कळत नव्हतं. तुमची नाव या पाण्यावर तरली होती ती केवळ दीपक आबांमुळे. कागदोपत्री शून्य ज्ञान असलेला लोकप्रतिनिधी तुमचा आहे. केवळ दीपक आबांनी सांगायचं त्या निधीवर हेरवर ह्यांच्या पत्रावर कधी कधी निधी मागायचा, ती मंजूर निधी आणल्यावर उदार मनानं दीपक आबांना सांगायचं शहाजी बापूंच्या माझ्या प्रयत्नांमुळे झालं. शहाजी बापूंचा किती एक टक्के सुद्धा प्रयत्न होता का? देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, परंतु एका दिवशी हातच घ्यावे म्हणतात तसं. वेळ जेव्हा आली, मागच्या वेळेस म्हणले आता एवढीच टर्म आहे माझी, तर ह्यांची टर्म नेमकी दहा वर्षाची फिरशाची होती का काय मला कळना. परंतु राजकारणामध्ये नीतिमत्तेला, शब्द पाळण्याला प्रचंड महत्व आहे, लक्षात ठेवा. तुम्ही शब्दाच्या पक्के नसताल, तुम्ही सोबत निवडून ज्यांनी आणलं त्यांचा गुवाहाटीला पळून गेले पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा केसानं गळा कापण्याचं काम केलं. तिकीट आपले चालू उमेदवार, चालू असलेले आमदार लोकप्रतिनिधी असं स्वतःला समजायचे की माझ्या पुढं आव्हानच नाही. आणि ज्या